कोगनोळीत एक घोडा एक बैल शर्यतीत अक्षय खोत हणबरवाडी प्रथम. 1 लाखाचे मैदान रद्द, लाखो शर्यत शौकीनाची उपस्थिती. कोगनोळी येथील ग्रामदैवत बिरदेव यात्रेनिमित्त यात्रा कमिटी यांच्या वतीने घेण्यात आलेल्या एक घोडा एक बैल गाडी शर्यतीत हणबरवाडी येथील अक्षय खोत यांनी प्रथम क्रमांक पटकावला. रोख 7001 रुपये व निशान दिले. द्वितीय विजय खोत हणबरवाडी व तृतीय अभिजित कोल्हे कुंभोज यांनी पटकावले. अनुक्रमे 5001 व 3001 रुपये व निशान दिले. मैदान भूमिपूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते झाले. दुसरा व चौसा बैलगाडी शर्यत यामध्ये विराज कुबडगे हरिपूर, यश गाडगीळ पाचगाव, आभी स्वामी नांदणी यांनी क्रमांक पटकावले. त्यांना 7001, 5001, 3001 व निशान दिले. घोडागाडी शर्यत रेवती रॉकी येवती, महेश कल्ले कागल, किशोर पुजारी कोगनोळी यांनी क्रमांक पटकावले. त्यांना 15,001, 10001, 7001 व निशान दिले. सुट्टा घोडा शर्यत रजनी प्रेमी कोगनोळी, शिवानी इंगळी बिरंजे प्रेमी वसगडे यांनी क्रमांक पटकावले. 5001, 3001, 2001 व निशान दिले. बक्षीस वितरण प्रीतम पाटील, प्रियम पाटील, यात्रा कमिटी अध्यक्ष दिलीप पाटील, आप्पासाहेब खोत, अंकुश बर्गे, रोहित माणकापुरे, दगडू नाईक, केशव पाटील, मानव जगताप, अनिल काशीद, संजय पाटील, पोपट मोरडे, अरुण मोरडे, विनीत पाटील, अभिजित ढोबळे, संदीप डोंगळे, ब्रह्मनाथ चौगुले, आबा पाटील, सुरेश पाटील, मोहन डोंगळे, अशोक पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते दिले.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli, जी. बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.